किती सांगितलं आता सगळं?
हम्म.
नाही तर इकडून घे माझ्याकडून.
नाही येते बरोबर.
वय शेगडी मग तिथून शेगडी लाग.
श्रीधर स्वामी मुनी गाऊनी गेला चटकबाई ग भरीचा गाऊनी गेला चटकबाई ग दोबारीचा लटकाबाई ग.
नसतंय आमच्याकडं, हळदीलाच नसतो आम्ही.
हे आहे
हा, मेहंदी आहे आणि घाणा बांगड्यात.
ते सारे धार्मिक यांचा भाषा आहे ना.
हा, आणि इतकं मस्त माझ्या मम्मीचा स्टेटस बघितला का तू? नाही, तुझ्याकडे सेवच नाही ना नंबर. थांब, मी तुला ना टाकते माझ्या स्टेटसला, बघशीलच तू आता.
ही बहीण आहे बारामतीची.
हा
असं बारामतीला असतं.
हा हा
आवाज आवाज घालू.
हा
बांगड्या बघ भूमी हात.
हा हा.
बारामती.
कोणी लाईक करून सोडलं?
मामाने आणलेला ड्रेस घालून.
तुला बी सांगा त्या दरवेळेस मला लय बोंबलत राहते.
काय? फोन कर ना मग, मी कसं काय सांगू?
त्यांचा नंबर द्या.
पुऱ्या कधी येते बाई आमंत्रण असे दिल्यावर.
पप्पा याय नाही,
दोन मिनिटं जातोय मी, जातोय.
साडे दोन वाजले.
पप्पा आई काय नाही, त्यांचा नंबर द्या.
मी फोन दे म्हणले माझ्याकडं.
फोन दे त्यांच्या मम्मी फोन सांगा ना.
रस्त्यावर मी फोन करते ना.
बर, नाही, हिला निकिता म्हण, नाही याच्यावर सेंड कर, पाठव. पप्पा
सांगा ना फोन.
हा,
ते शिकवे दाजी बोलवा बरं का, फोन करा.
करतो का दीदी?
दे मम्मीकडे फोन दे, मम्मी फोन करेल.
मम्मीचे फोन करता मग
माणसं आमचं
ऐकते मी माणसाचं.
इतक्या वेळात आमंत्रण सांगून आणि आई पुऱ्या कधी करायच्या तीनला? हळद कधी दळायची? त्याला स्पीकर भोंगा सांगा गौरवला.
दुकानात ते येत काय काम.
आडवा एवढा घेतला का?
हा.
बारीक बारीक कर लगेच.
हा येईन म्हणला, सांगितलं ना. नाही ना खबर
ए पुरीची भूमी हा.
हा, थांबा रे, थांबा.
थांबा ते.
माझं तर तोंड दुखायला लागलं पुऱ्या बनवून.
तुला कळत का? तुम्हाला म्हणली का मी चालले सांगायला? त्यांना जाऊन द्यायचं नाही एकट्यांना.
ते मला म्हणतात ते एकटे कुठं सांगतो.
तुला मला विचारलं का तू?
त्यांनी डायरेक्ट पुऱ्या गावात गोल असं तिकडं उंडायचं, तिकडं तिकडून परत इकडं.
पुऱ्या आहेत द्यायला एवढ्या. देतात बांगड्या मग बाया.
त्यांनी इथून तिथून सगळ्यांना.
आहे ना बाई.
सगळ्यांना सांगितलं तिकडं
ए चकुले,
जाऊ दे, परत सांगू रवी जुळते नाही ते करते.
आडाच्या तिकडं तिकडं.
ए चकुले,
त्यांना आता मी सांगितलं अगं, पण आई तू म- तसं नाहीये. सगळ्या गावाला आपलं आमंत्रण म्हणजे थोडक्यात आहे आणि पुऱ्या बांगड्यालाच गाव गोळा करायचं का?
ए बाय, ए बाय पिशवी
लग्नाचे बी आमंत्रण दिले.
याच्या बरोबर लग्नाचे देऊन टाकले.
एवढे नव्हते. मी म्हणलं त्यांना.
एवढे नव्हते आमंत्रण.
मग
आपल्या सांगोला किती भिजावला माहिती का?
मी त्यांना म्हणलं
सभापतीचं घर सांगू द्यायचं फक्त.
एवढंच सांगितले, मग सारंच सांगितले.
इकडून असं तिकडं
हा, मग असं फिरूनच यावं लागेल ना, या कोपऱ्यात एक घर, त्या कोपऱ्यात सोबत सभापतीचं घर.
ठराविक म्हणजे सगळेच घातले.
झाला का सांगा हो त्यांना.
ठराविक म्हणजे जे सगळेच झाले ते.
हे बघ,
आणि त्या पुरुषाला टायमाला आहे ना, सारं गाव सांगू आपण आता आता
ऐक ना, पिशव्या कुठे ठेवू?
तिकडं त्या छायाताईच्या तिकडं, परत अश्विनीच्या घर,
पिशव्या कुठे ठेवू?
माझ्याकडे द्या.
गोंडाच्या घर, ते सगळे.
जेवायला इकडं इकडं
दीदी, एवढी पाण्याची बाटली भरून घे मला. हे पुरी पाण्याची बाटली भरून घे.
त्यांना द्या जेवायला लगेच पुढे एकटा.
मला ती वांग्याची भाजी करायची.
हा, केलं ना वांग. आम आहे भाजी.
कोडवीबाईला फोन कर बरं, तिला जायचं राहिलं बघ.
म्हणजे मेनच ठेवल्या तुम्ही बाराला फोन करू का?
कोडवीबाईचं नावच नव्हतं लिहिलं त्याच्यात.
नाव लिहिलं होतं त्यांना सांगितलं होतं.
त्याच्या मला नव्हतं माहित.
जाऊन येऊ पाच मिनिटात.
तुम्ही एकटीच
पाच मिनिटं आणि एकटा नाही तुला.
हॉटेलदाराला.
जेवण करून घ्या हे पहिलं, वांगे नाही राहणार.
दोन मिनिटं आरडू नको ना, आरडू नको ना.
तुम्ही ऐकत नाही तुमचंच गोष्ट.
मामी, ते बांगडेवाले आले.
हा, तिथं बाहेर आहे ना, त्यांना सतरंजी टाकते.
हा.
आणि वर करून घेते त्या पद्धतीने. मला इकडं खाली लय गार आहे. त्यांना म्हणा या म्हणा, बसा म्हणा.
आ!
नाही नाही,
आतमध्ये या.
वांग तुला घेऊन त्यांना ठेवा.
पै पै झालं.
नाही, म्हणून आणून सोडलं, पण घरी शाहत्यान ते आलेले आहे ना.
आणि मग आता आता पै पै जायचं इकडून.
जाऊ काय जवळ आहे काय, त्या दिवशी नाही पण
चला घ्या पूजा करून. सविता
एकदा पाण्यातच चालतं.
वाढव जरा.
याला हात लावला का पाणी, मग पाण्यातच चालतं.
त्यांना हळदी कुंकू आहे का?
हाय हाय हाय. ताई, तिकडं सारखं तुम्ही.
जाऊन द्या, येईन बाई तिकडं.
पुढं सारखं.
या बाई पाय द्या कुठं येतं एखाद्या मनकेवर जागेवर तरी बसन इथं माया नंदाजवळ.
हा का?
हा, माया नंदाजवळ तरी बसन, म्हणजे दोघी सारख्या होऊ ना.
हा.
येईल बाई.
बरं आहे.
आणि येईल बाई म्हणतात, वहिनी कधी आल्या?
गंगू आका, झालं का बांगड्या?
आणि म्हणलं मला माझ्या जावायनं आणलं बाया मुळवून, आता मी जाणार नाही, इथंच त्याला माठ बाई लेक सारं करी.
हा माठाला लावून घे.
लग्न झाले तसे जोडीदारनी आम्ही.
इथं कर ना पूजा, चल ना ज्योती.
हा बरोबर आहे.
आणि जोडीदारनी असू.
घ्या त्याला पा हाती जाऊ पडले बाई.
येऊ का?
जागा आल का हात लाव. ती व्हिडिओ कडची बाळ बघती त्या हात लाव. चला
ए जाय
वजन जायचं टांग मारून काय नाही लागले
ये इकडं.
दीदी,
तर लागले, लागली वाटेत लाग.
काकू या इकडं.
ए दीदी,
काय नाही होत.
जाऊ द्या सात जणी.
पटकन ये.
भूमी ये लवकर. या काका इकडे.
सात जरी झाल्या तरी जमल.
इकडे ए, इकडे घे पुरी. मी बाजूला होती गेले लगेच.
हे बाई, मला बी येऊ दे.
हा आले का?
हे
ही मध्ये आली नाही.
दिसान का?
या आल काका इकडे.
तू तू ये ना म्हणजे.
चला. हा बघते आल का? थांब लता ताई.
नाही, हे काय इकडून घेऊ असे.
हा घ्या पाच जणी
ये ना
इकडून जाऊ का?
अजून.
पुढं.
नाही, पाच जणी नाही.
पंढरपूरचे अध्यक्ष आहे.
हा का?
हा भक्ती ओळखलं का तू?
असू द्या बाई, असू द्या बाई, असू द्या.
बरं बरं बरं.
हा बस बस.
पुढच्या वर्षी असं योग्य रे म्हणा पटकन.
नको नको.
नको नको
ये भूमी ये तू.
नको.
भूमी ये तिला व्हिडिओ
ए
नाही ग, आता नाही, तू आवरीत ना, नको.
दोघी दोघींना येऊ दे ना अलका.
बर.
बरं जाऊ दे तुझ. दोघी दोघी येऊ दे.
आवरलेलं नाही.
तुझा अलका.
या मावशी, तू घे ना स्वतःला जाय पटकन.
चला माठाला बांधून द्या लगेच. चला बाई. धर माझा घे. हं, धर, व्हिडिओ चालू आहे.
काय जाईये अजून या कशाच जाईये?
ते म्हणते मंडपाला बांधते. दोन मिनिटं.
होय, आपले हे झालं का पूजा? मग मला मी नंबर देतो तुम्हाला, या नंबरवर टाक.
झालंय का?
हा
एकच मिनिट हा.
पाच जरी गेला.
हा वारीत असतो आधी दिंडीला.
ते पंचपाळ घेतलं होतो, पंचपाळ घेतलं होतो.
आम्ही तिथं राहते महाराजांच्या. काय मग मी सगळेच राहते.
एक मिनिट.
आमचे मामा कीर्तन करीत होते, आहे का नाही? आमच्या मामी पण बरोबर असायच्या. होय, राहत होते का नव्हते मामा बरोबर? मामा बरोबर राहत होते का नव्हते तुम्ही कीर्तन करायला?
अगं बाई,
मग
थोडे बरोबर.
हा, मामा कीर्तन करायचे.
धर माझं एक.
सोनार मला.
आयन बायन गा सईबाई गा बाई, तुम्ही काकुळता येती बाई ती गा येती बाई ती गुरु या बाळाची वडे नारळ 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 वरमाई वरमाई गा सईबाई गा बाई, वड तुग कोण्यासाठी बाई ताटी गा ताटी बाई मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आयराची ठेला ठेली बैठली ग ठेली बैठली. बंडूचा पातळ ग सईबाई ग बाई, मितावरची वर जली बैठली ग जली बैठली. मितावरची वर
येऊ तू पाऊसा पाऊसा पाऊस.
पाऊस नाही. बापाला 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 सांगा नवरीच्या बापाला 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 बापाला.
आका, हात खाली घे. हात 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 खाली घे.
गाडी माझ्या गाडी ग सईबाई ग बाई, गाडी उतारली जाईला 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 जाईला.
हात खाली घे ना. पाय पाय.
सव्वाशे वरण ग सईबाई ग बाई, सांगा आईच्या आईला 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 आईला. सांगा नवरीच्या आईला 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 आईला.
आंबा टाकून पिपरी खाली बाई खाली ग खाली बाई खाली.
आळ्याच्या वाड्याला ग सईबाई ग बाई,
नवरदेव ग सईबाई ग बाई, पिवळ्या छत्री खाली बाई खाली ग खाली बाई खाली.
लाल लाल बाई लाल ग लाल बाई या बाळाला ग सईबाई ग बाई.
आवाज. आता गुरु नवरदेव ग सईबाई ग बाई, मला कळलं यशीत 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 यशीत. मोत्याच्या मांडोळ्या ग सईबाई ग बाई, माझ्या कमराच्या पिशीत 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 पिशीत. माझ्या कमराच्या पिशीत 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 पिशीत. गुरु नवरदेव ग सईबाई ग बाई, मला कळलं सासरी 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 सासरी. मोत्याच्या मांडोळ्या ग सईबाई ग बाई, मितावरी वसरी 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 वसरी. मितावरी वसरी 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 वसरी. असं नवरदेव मिरत ग सईबाई ग बाई, मातापूर गावा खुशी बाई खुशी ग खुशी बाई खुशी. गुरु वाळत्या ग सईबाई ग बाई, त्याच्या कळसाला बाशी बाई बाशी ग बाशी बाई बाशी. त्याच्या कळसाला बाशी बाई बाशी ग बाशी बाई बाशी.
मावस भाऊ माझा तो तुकाराम भाऊ. आणि ते नाना ते
आमच्या बाईचं मावस भाऊ वैजापूरला आहे.
नाना
दोघं भाऊ शांताबाईची पोरं.
हा हा नाना ते नाना होत, नाना बी खरलिंगावचे. ते काका
आणि ते आमची भाऊजाईची बहीण होती ना, ती सगळ्यात मोठी होती ना आमची मधली
खरलिंगावचे ते बी काका. हा.
फोटो घेऊ का?
होती.
हा.
त्या तिघी बहिणी वारल्या. हा, हे लवाऱ्या कसाऱ्याची होती नवऱ्याची आजी.
हा. हा हा.
आणि त्या लवाऱ्या कसाऱ्याला गेलते तेव्हा लग्नाला त्यांच्या मांगारच्या, त्याच्यावर नाही जाणं झालं.
हम्म. दगडू भासा आहे सक्का माझा.
असं का?
हा.
हा.
दगडू सक्का भासा.
इकडे बघ. गुरु, हाय गुरु.
मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आहा!
म्हणून मजनू मागे आलो या.
आता आता ना जाऊ दे, ते नंतर पुढे माग करता येईल. मम्मी,
या ठिकाणी मुला मुलीला बघण्याचा कार्यक्रम आटोपलेला आहे.
मावशी,
त्यानंतर
वहिनी, आय मामा.
मम्मी, मी जातो आता.
हम्म?
बॅगेत ठेव.